मला या गोष्टीचा आनंद आहे की आपण अतिशय चांगली या ठिकाणी आपली सायबर सिक्युरिटीच्या संदर्भातली व्यवस्था उभी केली आहे, आपली लॅब उभी केली आहे, आपलं सेंटर उभे केलेलं आहे. एकदम स्टेट ऑफ आर्ट सेंटर आहे, जगातल्या उत्तम सेंटर्सपैकी एक आहे की ज्याच्यामध्ये आपण अर्ली रिस्पॉन्स देऊ शकतो. विशेषतः जेव्हा फायनान्शियल फ्रॉड्स होतात त्यावेळी अर्ली रिस्पॉन्स हा सगळ्यात महत्त्वाचा आहे. त्याचा आपला जो गोल्डन पिरियड आहे, जसं आपण ऍक्सिडेंट झाल्यानंतर गोल्डन पिरियडमध्ये जर उपचार दिले नाहीत तर व्यक्ती मृत्युमुखी पडतो, तसं सायबर क्राईमला आपण जोपर्यंत गोल्डन पिरियडमध्ये रिस्पॉन्ड करत नाही तोपर्यंत आपण पैसे वाचवू शकत नाही. आपल्याला अनेक अनुभव असे आलेले आहेत की 10-15 अकाउंट्समध्ये ते पैसे काही मिनिटात ट्रान्सफर होऊन अशा देशामध्ये गेलेले आहेत की ज्या देशाशी आपला करारच नाही आहे किंवा ज्या देशातनं आपल्याला ते पैसे परत आणता येत नाहीत किंवा ती सिस्टीम आपली त्या ठिकाणी डिप्लोमॅटिक नाही आहे. आणि मग असे पैसे गेले की तुम्ही त्या व्यक्तीला पकडल्यानंतरही ते पैसे काही वापस येत नाही. म्हणून या सगळ्या गोष्टींमध्ये अर्ली रिस्पॉन्स हा महत्त्वाचा आहे. जे काही असे टूल्स आहेत की ज्या टूल्सचा उपयोग करून पटकन आपण अशा प्रकारचा क्राईम डिसायफर करून आणि मग जे काही रेग्युलेटर्स आहेत त्या रेग्युलेटर्सचा उपयोग करून आपल्याला ते पैसे कसे थांबवता येतील. मला असं वाटतं की आज महाराष्ट्राने ती कॅपेबिलिटी तयार केली आहे. आपल्या 1945 किंवा जो एक केंद्राचा 1930 आहे, अशा कुठल्याही नंबरवर आपण फोन करून या संदर्भात इमिजिएट जर माहिती दिली आणि अवेअरनेस मधला तर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की ज्या क्षणी तुमच्या हे लक्षात येईल की काहीतरी गडबड आहे, त्या क्षणी कुठलीही लाज न बाळगता सरळ उचलून 1945 लावला तर लॉसमधनं, ट्रॉमामधनं तुम्ही वाचू शकाल. आणि तुम्ही विचार करत बसला आणि एक दिवस गेला तर सायबर वर्ल्ड हे इतकं फास्ट आहे, डिजिटल स्पेस ही इतकी प्रचंड वेगवान आहे की you will lose everything, काही तुम्हाला परत मिळू शकत नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की या संदर्भात खूप अवेअरनेस आपल्याला तयार केला पाहिजे.